शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण निचरा प्रणालीमध्ये कशा प्रकारच्या पाईप बसवतो याची माहिती आजच्या रीलमध्ये थोडक्यात घेऊ. निचरा प्रणालीमध्ये काय थोडक्यात समजून घ्या. काळ्या खोल जमिनीमध्ये जे पाणी निचरा होणं गरजेचं आहे ते होत नाही आणि ते निचरा होण्यासाठी शेतामध्ये खाली माती 3 ते 4 फुटावर परफोरेटेड पाईप अशा या बसवल्या जातात आणि ह्या परफोरेटेड पाईप शेतामध्ये ज्या वेळेला आपण बसवतो त्यावेळेला एक्स्ट्रा झालेलं पाणी, पावसाचं पाणी बाहेर काढलं जातं आणि हे जर अशा पद्धतीने पाणी बाहेर काढलं तर वापसा कंडिशन शेतामध्ये मेंटेन होऊन चांगल्या पद्धतीनं पिकाची वाढ आपल्याला झालेली दिसते. आता आपण आपल्या शेतामध्ये बसवायला ह्या पाईप आणल्यात. ही पाईप नेमकी असते कशी, ह्याच्यामध्ये तुम्ही बघा, आतमध्ये ह्या पाईपमध्ये ही PVC pipe असते. त्या PVC पाईपला होल आहेत, तुम्हाला बारीक बारीक होल ह्याच्यामध्ये दिसतील. ह्याच्यावर हे कापडी कापड पूर्ण गुंडळलेलं असतं. हे पूर्ण असं हे पूर्ण गुंडळलेलं अशा परिस्थितीत ही मातीमध्ये बसते आणि इथं तुम्हाला दिसतं हे नेटिंग केलेलं असतं, कारण हे कापड ह्याच्यावरचं निघू नये म्हणून हे नेटिंग ह्याच्यामध्ये केलेलं आहे. आता ह्याच्यात ॲक्च्युली काय फंक्शन होतं बघा, मातीत गेल्यानंतर ही पाईप जी आहे हे कापड आहे, पाणी ॲब्सॉर्ब करून घेतं आणि याच्यातनं जी होल आहेत ना त्या होलमधनं पाणी उतरतं आणि ही पाईप मग मेन पाईपला जोडली जाते आणि त्याच्यातनं एक्स्ट्रा झालेलं सगळं पाणी शेतातनं बाहेर काढलं जातं. ह्याच्यासाठी हे बसवण्यासाठी शेतात इंजिनियर असणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांची शेतं खोल आहेत, क्षारपड जमिनी व्हायला लागल्यात, पाण्याचा निचरा होत नाही, अशा शेतकऱ्यांनी ही निचरा प्रणाली जरूर बसवा. तुमच्या शेतामधला एक्स्ट्रा झालेल्या पाण्याचा ताप जो तुम्हाला होतो तो ताप लवकर कमी होईल. धन्यवाद.